सर, आंबलेबारी घाटात जो तो बसचा अपघात झाला होता, त्यात दोन विद्यार्थ्यांना जीव गमवावा लागला होता. त्यानंतर त्या वाहनाचा फिटनेसचा प्रश्न जो तो उपस्थित झाला होता, त्यानंतर आपण काय कारवाई केली?
दिनांक 9 रोजी अक्कलकुवा तालुक्यामध्ये आमलीबारी घाटामध्ये काही विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका बसचा अपघात झालेला होता. त्या अपघातामध्ये दुर्दैवाने दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला आहे. तपासणी अंती सदर वाहनाचे फिटनेस संपलेले असून हे वाहन नाशिक RTO येथे रजिस्टर झालेले होते. त्या अनुषंगाने आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये अवैध प्रवासी वाहतूक तसेच अवैध विद्यार्थ्यांच्या वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्याची मोहीम आम्ही आज राबवलेली आहे. त्यामध्ये अवैध विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या एकूण 32 रिक्षा, 9 बस आणि टाटा एस छोट्या 26 वाहने अशा आम्ही एकूण 67 वाहनांवर कारवाई करून सदर वाहने आम्ही ST महामंडळ आणि RTO office येथे जप्त केलेली आहेत. या वाहनांची पूर्ण तपासणी अंतीच आम्ही त्यांची मुक्त करणार आहोत. आणि याचबरोबर आम्ही रेती वाहतूक करणाऱ्या 2 वाहनांवर पण कारवाई केलेली आहे. ह्या अवैध प्रवासी वाहतूक आणि अवैध विद्यार्थ्यांच्या वाहतुकीची मोहीम ही कायम इथून पुढे चालूच राहणार आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना आणि पालकांना आवाहन करतो की आपले मुलं स्कूल व्हॅनमध्येच पाठवावीत, जेणेकरून आपल्या मुलांचा प्रवास सुरक्षित होईल आणि अवैध रिक्षामध्ये मुलांना पाठवू नये, अशी मी सर्व पालकांना आणि शाळा चालकांना विनंती करतो. ही मोहीम इथून पुढे परत अशीच चालू राहणार असल्यामुळे सर्व पालकांनी याची खबरदारी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.